Morning everyone, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असले पाहिजे. तर आजचा दिवस सातवा आणि आज दत्त जयंती आहे. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या मा परिवाराकडून दत्त जयंती हार्दिक शुभेच्छा. तर चला जाऊया मंदिरात, प्रोग्राम चालूच आहेत, पूजा आहे सत्यनारायणची. तर चला जाऊया.
अनंताय मा रमोदराय मा महर्षिणे मा महाशृंगाय मा.
मला पण सुरुवात झालेली आहे आणि आपल्याच गावातले आहेत आता पाड्यातले पप्पाचा जेवण बनवायचं चालू आहे. आजचा महाप्रसाद मोठा असणार आहे, खूप पब्लिक येईल. तर इथं ताईचा फुला फुलतात, नाश्ता करून करून फुगला आहे.
समाजसेवक दत्तशेठ पाटील देवगाव यांच्या मंडळाच्या वतीने सत्कार होत आहे, ते त्यांनी स्वीकारावा. दादा.
ह्यो मंदिर आणि ह्यो आमचा कन्या दादा, कन्याची चप्पल.
सन्माननीय शीतल ठाकरे.
म्हणजे उपवासाची खिचडी वगैरे होती तर ती खाऊन घेतली आणि झाली दुपार. तर संध्याकाळी महाराज कीर्तन आहे. कीर्तनाचं ना काराचं नाव तुम्हाला नंतर सांगतो मी काय आहे नक्की मला माहीत नाही, बघून बघायला लागेल. रोजचे महाराज वेगळे वेगळे आठचे आठ दिवस महाराज वेगळे वेगळे भारी भारी. तर उद्या आपला काल्याचं कीर्तन असणार आहे दुपारी आणि नंतर मग दुपारी जेवण आहे, संध्याकाळी नाही काय. तर आता म्हणजे दुपार होऊन जेवण वगैरे सर्व करून इथेच बसतात, जात नाही घरी कोणी. संध्याकाळी पाच वाजता कीर्तन आहे, तर लवकर आहे म्हणजे आज कीर्तन आणि महाप्रसादाला पण लवकर चालू होणार आहे, तर त्याची तयारी चालू आहे. हो घेतला. आगमनाची तयारी चालू आहे. प्रवीण महाराजांची आज सेवा आहे आपल्या इथे. तर आज सातवा दिवस आणि हरिपाठ चालू आहे आपला. अनो.
आपले कैलासवासी बागल्या कृष्णा म्हात्रे, गणपत कृष्णा म्हात्रे यांच्या स्मरणार्थ मंदिरासाठी या ठिकाणी आणि बालवाडीसाठी ज्यांनी ही जागा धर्मार्थ देण्याचा अशा प्रकारचा सहयोग केलेला आहे. हो, आणि ते शिवराम बागल्या म्हात्रे, सौ सावित्रा अनंत म्हात्रे यांनी ही जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यामुळे आज एवढं मोठं भव्य दिव्य अशा प्रकारचं हे मंदिर इथं उभं राहिलं आणि त्या मंदिरामध्ये आणि साक्षात भगवान परमात्मा पाहिलं नाही. एकदा आपल्या सर्वांना भगवान परमात्मा उदंड आयुष्य देवा आणि अशी सेवा भगवान परमात्मा आपल्याकडनं करून घ्यावं हीच भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या छोट्याशा या सेवेकडे वळतो. विठ्ठला विठ्ठला. मध्ये जन्माला आलेले ध्रुव बाळ, पण त्यावेळेला मात्र जन्माला आल्याबरोबर देवाचं भजन करावं लागलं. नारायण हो ऐकल्याबरोबर त्या हिरण्यकश्यपूला वाटलं, अरे हे काय जन्माला आलंय. कुठला महिना आहे? मार्गशीर्ष महिना आहे, लक्षात ठेवा, मार्गशीर्ष महिना आहे. आणि त्यांच्या येण्याच्या पाठीमागे आम्हाला आठवा गुरु, पाचवा गुरु, सातवा गुरु नाही म्हणतो त्याला आठवा. पुंडलिका ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, अवधूत चिंतन स्वामी श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा बोला सर्वांनी बोला, टाळी वाजवा, बोला. तुका झालासे हो तिथपर्यंत पोचता येतं. मला सांगायचं तात्पर्य की जीवनामध्ये आपल्या भक्ती ही घडली पाहिजे. देवाचा अवतार झाला हो, पण त्याच देवाचा अवतार होत असताना कुठं असं पातिव्रत्य म्हणतात, लक्षात ठेवा. आमचा एक तास उशिरा यायचं म्हटलं तरी पहिलं चोळून चोळून खाणार आणि आल्यावर म्हणणार मला भूक. माणसाच्या अंगावर जर ते घातलं काय उपयोग आहे हो त्याचा, काय उपयोग आहे? सातशे वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी आपल्याला एक एक असा दृष्टांत सांगून गेले ना, आपल्या अंतकरणाला लागला पाहिजे तो. मृत जायचा शृंगारीला. अरे मेलेल्या माणसाच्या अंगावर किती तुळशीची पानं टाका आणि किती हार घाला, काय उपयोग आहे त्याचा? ते शेवटी तिथे नेऊन फेकून देणार आहे, काही त्याचा उपयोग होणार नाही. अजून एक दृष्टांत सांगता, गाढव तीर्थी आणला, गाढवाला आणला आणि तीर्थामध्ये नेला. महाराज चांगला साबणाने त्याला घासून घासून धुवून आणला. म्हणले चला कीर्तनाला. कोणाला म्हणलं?
येईल का तो? त्याचा स्वभाव काय आहे? तो येणार, उकुरंड्यावर लोळत राहणार हो, काही उपयोग नाही त्याला साबण लावून.
देवदत्त सत्यनारायण महाराज की जय, बाल गोपाल की जय, सब संतन की जय, मंगलमूर्ती सदा सर्वदा.
श्री नामदेव भोईर देसाई तळेपाडा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष, त्यांचा सत्कार आमचे ग्रामस्थ मंडळ देसाई यांच्या. काही पोषा आशा ठाकूर व राजूबाई पोषा ठाकूर यांच्या सन्मानार्थ श्री बालकृष्ण पोषा ठाकूर यांच्या मंडळात. श्री गजानन गोवर्या म्हात्रे यांचा. गुरुदत्त हरिपाठ मंडळ देसाई तांबडीपाडा, श्री रविदास राजाराम म्हात्रे. मान्य श्री रवींद्र काळू साहेब आपल्याला मार्गदर्शन म्हणून दोन.
येण्याची संधी मिळाली. मी स्वतःला खूप खूप भाग्यवान समजतो. आज दत्तजयंतीच्या निमित्ताने या गावामध्ये हा जो उत्सव आपण.
पद्मनाभा नारायण पद्मनाभा नारायण.
गर्दी आहे गाईज आणि खूप सुंदर अशी साजरी होती आपली दत्त जयंती ना. सर्वकडून लोक पाया पडायला येतात, खूप सुंदर. आणि एवढी गर्दी होती ना का सांगू नका, बोलायला पण नव्हतं जमत. आता गर्दी कुठे कमी झाली ना, दर्शनाला खूप मोठी लाईन आहे, तर दाखव तुम्हाला. ताई आणि वहिनी साथ या सर्व फोटो काढतान. आई बोला. <laughs>
साक्षी मिनल पाटील.
आज आपला सातवा दिवसही संपन्न झाला आणि दत्त जयंती खूप गर्दी आली आणि खूप भाविक आले दर्शनाला. तर खूप सुंदर वाटलं, कारण की दुसऱ्या गावातली पब्लिक आपल्या गावात आली दर्शनासाठी आणि आपल्या गावाचा खूप मोठा नाव झाला. तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला बाय, गुड नाईट.